आजपासून दहावीची परीक्षा, बोर्डाकडून परीक्षा केंद्रावर चोख व्यवस्था, कॉपीमुक्त अभियान जोरदार राबवलं जाणार. टोमॅटोच्या भावात मोठी घसरण, प्रति किलो पाच रुपये भाव, उत्पादन खर्चही निघत नसल्यानं शेतकरी हवालदिल. राजधानी दिल्लीमध्ये आजपासून मराठी भाषेचा जागर, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार उद्घाटन, तर शरद पवार अध्यक्ष, आज दोन्ही नेते एकाच मंचावर. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज आणि उद्या पुणे दौऱ्यावर, आज संध्याकाळी साडेसहा वाजता पुण्यात मुक्कामी येणार, उद्या केंद्रीय पश्चिम विभागीय बैठकीला उपस्थित राहणार. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी दिल्लीतील सर गंगाराम रुग्णालयात दाखल, सध्या सोनिया गांधी यांची प्रकृती स्थिर, गुरुवारी तब्येत खालावल्यामुळे केलं होतं रुग्णालयात दाखल. प्रत्येक तालुक्यामध्ये ऑपरेशन टायगर, शिंदेंच्या शिवसेनेचे नेते उदय सामंत यांचं वक्तव्य, तर गळती रोखण्यासाठी ठाकरेंची धावाधाव. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना दोन वर्षांची शिक्षा, सरकारी कोट्यातून घर घेताना कागदपत्रात फेरफार केल्याच्या गुन्ह्यात दोषी. कोल्हापूरच्या इचलकरंजीमध्ये जर्मनी गँगला भर चौकात वाढदिवस साजरा करणं पडलं महागात, व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलिसांनी काढली धिंड. आंगणेवाडी यात्रेसाठी जिल्हा प्रशासन सज्ज, एसटी प्रशासनाकडून शंभरपेक्षा जास्त विशेष गाड्या सोडण्यात येणार, तर रेल्वेकडून सुद्धा विशेष ट्रेन सोडल्या जाणार. सीसीटीव्ही, व्हिडिओ शूटिंगसह ड्रोन कॅमेऱ्यांद्वारे यात्रेवर नजर राहणार. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताची विजयी सलामी, टीम इंडिया सहा विकेट्स राखून विजयी. पहिल्याच मॅचमध्ये टीम इंडियाची बांगलादेशवर मात, शुभमन गिलची शानदार सेंचुरी. बदलत्या वातावरणामुळे आरोग्याच्या समस्यांनी मुंबईकर हैराण, सर्दी, खोकला आणि विषाणूजन्य संसर्गाच्या आजारामुळे रुग्णालयात गर्दी.